नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपण असं पाहिलं की आशू शिवाला मेसेज करतो आणि तिला भेटायला बोलवतो आणि मग रात्र झाल्यावर शिवा त्याला भेटायला जाते. वस्तीत एका कोपऱ्यावर त्याने तिला भेटायला बोलवलेलं असतं. शिवा त्याला भेटायला येते आणि बोलते, बोल आशू, तुला काय बोलायचंय? आणि तेवढं ते शिवाला समोर चायवाला दिसतो. ती बोलते, आशू एक एक चहा घेऊया का? आशू बोलतो, ठीक आहे घेऊया, तसंही थंडी आहे. दोघेही चायवाल्याकडे जाता चाय घेतात, पण आशूच्या हातातून चहा त्याच्या हातावरती सांडतो आणि त्याचा हात भाजतो. शिवा बोलते, अरे बापरे, किती तू हलगर्जीपणा, तुझा हात भाजला असेल, आण बरं इकडे. पण आशू काही हात देत नाही. तेव्हा शिवा जबरदस्तीने त्याचा हात हातात घेते आणि अगदी प्रेमाने त्यावरती फुंकर मारू लागते. तेव्हा आशू बोलतो, शिवा हे सगळं जाऊ दे, मी आता का आलोय ते बघ. ॲक्च्युली काल रात्री मी फार विचार केला आणि त्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली आहे. आपण ना मित्र म्हणूनच ठीक होतो, परफेक्ट होतो. आपण उगाच या नात्याला नाव लावलं, मैत्रीचं रूपांतरण प्रेमात केलं, लग्नात केलं आणि तिथेच आपण चुकलो. आपण खरं तर मित्र आणि मैत्रीणच राहायला पाहिजे होतं. जिथे आपण प्रेम केलं ना तिथेच आपण गंडलो. मला तर हे लग्न कधीच करायचं नव्हतं, पण तू तुझ्या प्रेमाच्या हट्टापायी हे सगळं जुळून आणलंस. तेव्हा शिवा बोलते, अरे तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी कळतंय का? हे सगळं मी मुद्दाम नाही केलं किंवा जुळून आणलेलं नाहीये. खरं तर हे सगळं वरच्याने ठरवलं म्हणून आपलं लग्न झालं. तेव्हा आशू बोलतो, बास्कर, मला तुझ्या बोलण्यावरती अजिबात विश्वास नाही ठेवायचा. तेव्हा शिवा बोलते, पण हे सगळं तर आधी बोलून झालंय ना, पुन्हा आता तू हेच बोलायला आलायस का? तेव्हा आशू बोलतो, मला खरं खरं सांग, ही मैत्रीसुद्धा तू ठरवून केलीस का? आणि हे ऐकून तर शिवाचं डोकंच फिरतं. ते बोलते, बास, खूप बोललास तू, आता एक शब्दसुद्धा बोलायचं नाहीस. तेव्हा आशू बोलतो, हो मी आता बोलणारच नाहीये, मला तुला फक्त इतकंच सांगायचंय, हे सगळं जे काही झालं ते आपण विसरून जाऊया आणि शांतपणे वेगळं होऊया. तेव्हा शिवा बोलते, नाही, मला हे सगळं अजिबात मान्य नाही, कारण माझ्यावरती जे आरोप झालेत ना ते खोटे आहेत. मला फक्त तुला शेवटी इतकं सांगायचंय, माझं तुझ्यावरचं प्रेम खरं होतं, तुझ्यावरची मैत्री खरी होती आणि आपल्या घरच्यांच्या सोबत जे नातं आहे ना ते सुद्धा खरं आहे आणि कायम खरंच राहील. त्यावर आशू बोलतो, पण बास, मला इथेच बास करायचंय. असं म्हणत असतो, हातातला कप फेकून देतो आणि तिकडून निघून जातो. पण शिवा मात्र पूर्णपणे कोलमडून जाते आणि तिच्या घरी निघून जाते. दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय, इकडे देसायांच्या घरी सीताई बाहेर येते. पाहते तर काय, पूर्ण अंगणामध्ये पाना पाचोळा साठलेला असतो, सगळी घाण साठलेली असते. तुळशीपाशी जाते तर तुळस सुद्धा पूर्णपणे सुकून गेलेली असते. आणि हे सगळं दृश्य पाहून तर सीताईचं डोकंच फिरतं. ती जोरजोरात ओरडू लागते, अरे देवा, ही काय अवस्था झाली माझ्या घराची. उर्मिला, अगं ये उर्मिला, पटकन बाहेर ये. उर्मिला बाहेर येते आणि बोलते, काय ग ताई? तेव्हा सीताई बोलते, उर्मिला अगं बघतेस ना लॉनची काय अवस्था झाली आहे. तेव्हा उर्मिला बोलते, कसं आहे ना, हे सगळं शिवा करायची, तेही अगदी छान पद्धतीने. तेव्हा सीताई बोलते, उर्मिला मला त्या पोरीचं कौतुक अजिबात ऐकायचं नाहीये, आणि तसंही ती या घरात नव्हती तेव्हा सुद्धा नीट कामं होतच होतीत ना.
सो प्लीज माळी काकांना सांग आणि हे सगळं लवकरात लवकर स्वच्छ करून घे. ही मुलगी माझ्या घरातून गेली आहे खरी, पण हिचा वावर मात्र काही संपत नाहीये. आता या पोरीचं काय करायचं ना तेच मला कळत नाहीये. इकडे आपण पाहतो तर काय आशू त्याच्या ऑफिसवरती आलेला असतो आणि प्रेझेंटेशन करण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याचं काही प्रेझेंटेशनमध्ये लक्ष लागत नसतं. तेवढ्यातच तिथे नेहा येते आणि बोलते, आशू अरे बास कर ना, किती दिवस अजून? तू जर असंच वागत राहिला, सतत विचार करत राहिलास ना तर तुझ्या कामावरती त्याचा बॅड इम्पॅक्ट पडेल. सो हे सगळं विसरून जा आणि कामाकडे फोकस कर. मी एक काम करते, आपल्या दोघांसाठी कॉफी घेऊन येते. असं म्हणतच ती दोघांसाठी कॉफी घेऊन येते. आशूला कॉफी पिऊन खूप छान वाटतं. तो नेहाचं खूप कौतुक करतो आणि बोलतो, thanks Neha, कारण तू जर माझ्यासोबत नसतीस ना तर माझं काय झालं असतं देव जाणे. इकडे आपण पाहतो तर काय उर्मिला किचनमध्ये आलेली असते आणि तिला शिवाची खूप आठवण येत असते. ती विचार करते, एक काम करते, शिवाला फोन करते. असं म्हणतच ती शिवाला फोन करते आणि बोलते, शिवा खरंच आम्हा सगळ्यांना तुझी फार आठवण येते, मी तुला खूप मिस करते, निघून ये ना. आणि तसंही इतके दिवस तूच किचन सांभाळतीयस ना, त्यामुळे कुठे काय ठेवलंय मला काहीच कळत नाहीये. सो प्लीज माझ्या मदतीला निघून ये. आणि ऐक ना, तू ती स्पेशल डाळ करतेस ना जी संपदाला फार आवडते, त्याची रेसिपी सांग ना, कारण तिला शिवा स्पेशल डाळ खायची खूप इच्छा झाली आहे. आणि तेवढ्यातच तिथे कीर्ती येते आणि लपून छपून त्या दोघींचं बोलणं ऐकू लागते. तेवढ्यातच तिथे सीताई सुद्धा येते आणि बोलते, कीर्ती अगं काय चाललंय असं लपून छपून काय ऐकतीयस? तेव्हा कीर्ती बोलते, अगं स्वयंपाक. तेव्हा कीर्ती बोलते, आई अगं स्वयंपाक शिवा करतीये. आणि हे ऐकून तर सीताईला धक्काच बसतो. ती जोरातच ओरडते, काय शिवा आली? ती कधी आली आणि मला कळलं कसं नाही? तेव्हा कीर्ती बोलते, आई अगं पुढचं तरी ऐकून घे, फोनवर फोनवरती शिवा स्वयंपाक करतीये म्हणजे ती काकूला रेसिपी सांगतीये, कसं करायचं काय करायचं हे सगळं सांगतीये. आणि हे सगळं ऐकल्यावर सीताईला खूप राग येतो. ती बोलते, ही मुलगी काय माझ्या घरातून जाणार नाही. तेव्हा कीर्ती बोलते, हो जाणारच नाही, कारण ती मुलगी या घरामध्ये भाऊ काका काकू या सगळ्यांना हवी आहे, संपदाला सुद्धा. आणि आता काकू सुद्धा तिला विचारतीये कशी डाळ करायची, काय करायचं वगैरे वगैरे. आता हे सगळं करायची काय गरज आहे का? आणि हे सगळं जर असंच चालत राहिलं ना तर मला नाही वाटत ती मुलगी या घरातून कायमची निघून जाईल, परत येईलच ना. त्यामुळे आता खरी वेळ आलीये, आपल्याला तिकडे जावंच लागेल. आणि शिवाच्या तोंडावरती ते डिवोर्स पेपर फेकायलाच हवे. तेव्हा सीताईला सुद्धा तिचं म्हणणं पटतं. ती बोलते, हो कीर्ती चल आपण निघूया. असं म्हणतच दोघेही डिवोर्स पेपर घेऊन वस्तीत येतात, शिवाच्या घरी येतात. आणि त्या दोघींना तिथे पाहून शिवा व तिच्या घरच्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. वंदी बोलते, सीताताई तुम्ही अहो या ना, बसा, मी तोवर तुमच्यासाठी गरमागरम चहा ठेवते. कसं आहे ना, थंडीमध्ये चहा पिलं की बरं वाटतं. असं म्हणतच ती चहा करायला निघून जाणार. तेवढ्यातच कीर्ती बोलते, काकू थांबा, चहा करायची काही गरज नाहीये. सीताई बोलते, शिवा खरं तर माझं तुझ्याकडे काम होतं. शिवा बोलते, बोला ना सीताई, काय काम होतं? तेव्हा सीताई बोलते, मला तुला काही पेपर्स दाखवायचेत. हे तेच पेपर्स आहेत जे तुला वाटत होतं की आशू फाडून टाकेल, पण तुला जसं वाटत होतं ना तसं नाही घडलं. शिवा, तू चुकीची ठरलीस. तेव्हा शिवा बोलते, सीताई स्पष्ट बोला, मला काहीच कळत नाहीये, तुम्हाला नक्की काय म्हणायचंय? तेव्हा सीताई बोलते, शिवा, माझ्या आशूने या डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या आहेत. आणि हे ऐकून तर शिवाच्या घरच्यांना शिवाला इतका मोठा धक्का बसलेला असतो की काही सांगायलाच नको. सगळ्यांचे चेहरे पाहण्यासारखे झालेले असतात, पण ही दिव्या इतकी खुश होते की काही सांगायलाच नको. तेव्हा शिवा बोलते, नाही सीताई, मला नाही पटत की माझा आशू यावरती सह्या करेल, हे शक्यच नाहीये. तेव्हा सीताई बोलते, मला वाटलंच होतं म्हणून ते डिवोर्स पेपर मी घेऊन आलीये. थांब, तुला आशूची सही दाखवते, तू स्वतःच्या डोळ्याने बघ म्हणजे तुला विश्वास बसेल. असं म्हणतच ती शिवाला आशूच्या सह्या दाखवते आणि ते बघून तर शिवाला डब्बल धक्का बसतो. तिला तिच्या डोळ्यांवरती विश्वास बसत नाही. आणि आजचा भाग इथे संपतो. तर चोवीस तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, सीताई आता पुढे बोलते, शिवा आता हे सगळं मी फाईल करीन आणि यापुढे सगळं कायदेशीर पद्धतीने होऊ दे. तुमचा डिवोर्स आता होणारच आणि आता हे कोणीच अडवू शकत नाही. त्यामुळे शिवा तू मान्य कर, या नात्याचा प्रवास इथवरच होता. आणि वंदनाताई, बाई आजी, मला माफ करा, मला माहिती आहे तुम्हाला हे सगळं बघताना ऐकताना बघून खूप त्रास होतोय, पण कसं आहे ना, हे दोघांच्या मी भल्यासाठीच करतेय आणि दोघांसाठी हाच मार्ग योग्य आहे. वंदना बोलते, सीताई अहो हे काय बोलताय, दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. तेव्हा सीताई बोलते, बहुतेक तुमचा काहीतरी गैरसमज झालाय, आशूचं शिवावरती प्रेम नाहीये आणि आता मला असं वाटतं की आपण हे सत्य मान्य करायलाच हवं. आणि मग काय, हे सगळं बघून शिवाचं डोकंच फिरतं. ती जोरातच ओरडते, बास आता खूप झालं, पुढच्या दहा दिवसात जर मी हे सिद्ध केलं नाही, माझ्यावरचा आळ जर मिटवला नाही तर शिवा नाव लावणार नाही. असं म्हणतच ती पेपर्स फाडून टाकते आणि आजचा भाग इथे संपतो.